तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आपल्याकडे सध्या शिगमा चालू आहे, त्याच्यामुळे आपले शिगमाचेच व्हिडिओ येतात. 2 दिवस झाले, अजून पण व्हिडिओ केलेले आहेत, ते पण अपलोड करू. तर हे बघा, आज काठी बिटी घेऊन चाललो आहे जांबीच्या बागेमध्ये. तर मला मागेच बोललो होतो, जांबीच्या बागेमध्ये पोरांका घेऊन जातो, जरा व्हिडिओ करतो.
बघा
तर जांबी झालेले आहेत जास्त, तर पोर होत पाठी, चिरागा पाठी अजून येतात, सुजल वेदान वगैरे येतात.
कोणता काढू?
सगळी बोंडा नको काढू, पिके पिके काढून घे.
मी सांगितलं चांगलीवाली काढ.
हे बघा बोंडा होत, चांगलीवालीच काढून घे. बघा बोंडा होत तयार झालेली. इथे जांबी चिराग ह्याच्यावरची पाडून घे. हे की गडका, हे बघ, हे बघ, ह्याच्यावरची जांबी पाडून घे, दाखवतो फक्त. आणि का जांबी कवळ तू
ती बोर्डा काढते
आतमध्ये त्याच्यावर जास्त असतं.
नसतो आता.
ह्याच्यावरची नेली तरी पण ती चांगली चांगलीच काढ फक्त. चिराग हिरवी पडली, हिरवी हिरवी जांबी. काय हेलिकॉप्टर आहे जागे होय ना, हेलिकॉप्टरचाच आवाज येता. एवढी काढलेली हो, हे बघा भारची काढलेली फक्त. आता अजून आतमध्ये, कारण आता झाली होत जांबी, मागच्या वेळी नव्हती एवढी. ही बोंडा बघा, ही बोंडा पाडवायचा नाही बघ, ही बघ किती होती.
हे बघ एवढा.
काय हलकी गडका, गडका हलकी हा. वरती चढव नको, वरती चढवतो नाही. हॅलो ह्याचा पंगला चिराग दे, मात दे नको, चेतला खराब हा, खराब घेऊ नको. हे बघ जाम
बघ बघ कसला भारी आहे. हे बघ, हे बघ पडला.
चेतला रे त्या. हे
एकदम हे प्लेन. हे बघ, हे बघ.
हे बघा जांबी झालो,
हे संत जाते बघ मोठा.
जांबी काढून घेऊया. हे बघ नीट हे पडव, हे बघ
माझ
चांगला आहे बी, पण जरा अजून पिकला नाही आता, एकदम प्युअर नाही झाला.
कॅच पकडतो ते आता माझा
जाऊ जांबी, जांबी कवळ जा, पडलो की ते जांबी. बघ इकडनं पाडव, हे बघ, हे बघ
काढतो जाम.
जाम जांबी झाली होता. तर हुंकार पडलेली जांबी कवळ.
आईचा गुळ
त्यांना चिक्कार पाडलं नाहीत बोंडा. हे बघा एवढी तरी बोंडा आणि जांबी कवडी अजून मरणाचे पडलं होतं. पटापटा कवळी आहे त्याला. हो इकडे संस्कार परत इकडे खातात आणि इथे पाडतात. त्या जांबी दोन बोंडा आहेत फक्त. हो वेदान इकडे हा वेदान झोपतो नको फक्त. हे बघा बोंडा लय पडलेले आहेत अजून कवळत आता. आणि माझ्या हलत ना बोंडा खाऊन लय बेकार पाडता पाडता बोंडा पण खाल्ले तीन चार. हो बघा इकडे खाता जाम पडलेत बोंडा. आणि अजून मरणाचेच वरती, पण वरती बघवत नाही नुसतं ते ऊन पण येता मधना मधना आणि हे डोळ्यात पडतात त्याची केसरावत नुसतं भरलं ते डोळा अजून वरतीच हो. आणि तिकडे जुव्याच्या बांधावर आपल्या सेमी होळी या, सेमी फायनल नाही सेमी होळी या. आणि उद्या आपल्या गावात हा फणस दाखवले मागच्या व्हिडिओ तो.
फणस दाखव फणस.
ते बघा तिकडे फणस होत. कवळ ये कवळ माझा घसा खाऊ. हे बघा तिकडे याक ना तिकडे टोका याक बॉन्ड हा त्या पाडतात केव्हापासून पडत नाही एकाक पण. हो बघा तिकडे खय घर नाही कोणाचा
दगडी काय हो?
दगडी खेळत म्हणजे.
मारती.
अरे एवढं काढलेली हो. हे बघा अजून पाडतो तो तिकडे चढक नाही ना त्याच्यामुळे त्या ताकद नाही त्या खायत नाही काय नाही. कशा का बोंडा नाच करतो घरी खाते तरी. बघ बघ.
हो. अरे.
हे घेऊन ये. हे लाल लाल बोंड त्या जांबीची मागे पण धरली नव्हती. हे ती बघ त्याच्यावर पण बोंड होती बघ पाडा ती
लाल वाले पाठवू जास्त.
ती लालवाली पाडा ती वरची मारा पडती टाकायची ती बघ मस्त कोबडो घेऊन येतो.
ही बघा, ही बघा.
जवळ हा.
हाय ती बघ खालती
हो तू बघ.
ती बघ बघ त्या जांबीवरून पण होत थोडं थोडं. आज शेवटचं इथे आपल्याकडे खेळ तुम्ही शेवटचं पण ब्लॉग टाकू. अजून ब्लॉग भरपूर केलेले होत त्याचे. ह्याची बॉन्डा चांगली असतात परत. चिराग हे बघ बॉन्डा बघ किती होत. बाबा वेदान मोठी काठी घेऊन ये. हा मग हा छोटी घेऊन ये. हे बघा बॉन्डा खाली बघा आणि तिथे दाखवतो थांबा. ती बघा ती जबरदस्त पडत. ही बघा ही सगळी ती बॉन्डा दिसत नाही तिथे कॅमेऱ्यात ना. हे बापा पडली नाही. ए टोपान ना तू टोपान.
काय त्यांना पडले बिडले तर पुढ्यात बघितली ती.
हे बघा
दाखव फोटो काढ.
आलो झाड आलो मैदान वर चढलो जरासं जास्त वर चढवलेली नाही नाही तर पडा बिडा होळी या उद्या होळी या.
ती दाखव ना फोटो. ती बाबा पडली हा सॉरी.
पाडो बे हॅलो हॅलो अरे हॅलो
हा पाडव. सांगा. हे की नाही तू खाऊ का चांगला.
अरे खाऊ का सभा
हे बघ. हे बघ या काजू नव्हे असलं तर.
काय
झाड आलं. ही नैसर्गिक आहे, चांगली आहे. ठीक आहे.
नैसर्गिकच असत काजू फक्त ती
ठीक आहे, जोडपी आहे.
ते कॅची घेऊ की तो उभो.
हे बो आता सुरुवात घ्यावा पाऊस आता.
हा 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 हे व्हिडिओ इकडे दाखव मेले मी हो ना कॅची झुकव तुझं यार ले.
थांबा तुझं चुकीचं.
अरे खय तो हॅलो.
हा तुझे मुद्दाम थांब, तुझे मुद्दाम हातात देतो. थांब, मी हलवतो नाही.
हा अरे टाक हॅलो आधी.
व्हिडिओ केला काय चालू?
इला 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 धर.
अरे कोण व्हिडिओ केला की
कवळतोय मी. हॅलो तू तू हॅलो किती बघ ती.
ठीक आहे ना.
हॅलो चिराग भाऊ एक माझा फोटो काढ ना असा.
तुम्ही काठीत दे, ती मजबूत होत.
वाव काय बोंडा होत.
तिने तो काठी फेक ना. ही बघ उभी सरळ हयती हयती बघ, हयती बघ बारकी. आता आणली ती मी. काय करतो? इडली इडली सांबार चटणी चटणी
चिराग बघ व्हिडिओ चालू कर.
इडली डोसा
चालेल का?
हे बघा खजानो हा नुसतं बोंडांचा.
सांबार चटणी.
थांब थांब, बघा बघा.
फोटो काढ, बंद कर फोटो काढ.
एकत्र.
एकत्र येतं
वा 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 वा.
ती बघ ती पडली हे बघ पडतात अजून.
माता कहू का
आ भीक मागे
काय कसं मारताय?
हो बघा एवढं हाणलेली. अजून कवळूच होतो का एकाच दुसरी असत रे बा. हो बघ हो दोन होते. ओके अजून आता कंटाळलेले आम्ही जा म्हणजे दुपारचं ऊन पण बेकार लागता.
उभं कळतं अडकलेला आहे तुम्ही का?
तर जाऊया हया
हे बघ तुला कॅच
त्या होळी एक पण जाऊ. हो बघा जेवढं जांबी होत एवढं दिसतं तुम्हाला काय माहित नाही. हो हो दिसलो.
मोठी काठी घे, मोठी घ्या.
हो बघा मोठी काठी का या? हे मोठी काठी का या? काय मोठी काठी घेते. तर चला जांबी पण भरपूर काढलेली आपण.